नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. यावर्षी संक्रांती म्हणजे चौदा जानेवारीला संक्रांत आहे. तर यावर्षी संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, हळदीचा वापर करावा का, सोन्याचे दागिने परिधान करावे का, असा बऱ्याच जणांना प्रश्न आहे. तर यावर्षी संक्रांती ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, केशराचा टिळा लावलेला आहे, मोती धारण केलेले आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांती ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. तर आपल्याला जे संक्रांतीने वस्तू परिधान केलेल्या आहे त्या आपल्याला परिधान करायचे नाही. पिवळ्या रंगाची साडी परिधान करायची नाही, मोतीचे दागिने परिधान करायचे नाही आणि आपल्याला केशराचा टिळा देखील लावायचा नाही. तर आपल्याला हळदी कुंकवाचा वापर हा करायचा आहे. सोन्या मो सोन्याचे दागिने हे आपल्याला परिधान करायचे आहे, मोत्याचे दागिने परिधान करायचे नाही. तर आपल्याला जे शुभ रंग आहे तर त्या शुभ रंगाच्या साड्या परिधान करायच्या आहे. फक्त पिवळा रंग हा आपल्याला संक्रांतीला वर्ज्य करायचा आहे.